सर्वप्रथम सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ आलेले नाही आणि तुम्ही बऱ्याच ताई आपल्या व्हिडिओची वाट पाहत असणार. तर आम्ही बाहेरगावी थोडंसं फिरायला गेलेलो होतो, म्हणजे मुंबई आणि अलिबाग. आणि तिथून आल्याच्यानंतर आहे ना, तर मी सासरी गेले आणि सासरी 8-10 दिवस राहिले. त्याच्यानंतर परत मग मी माहेरी गेले आणि माहेरी मी 7-8-10 दिवस राहिले. तर त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ काही केलेच नाही, कारण मी थोडासा माझ्यासाठी वेळ दिला, फॅमिलीसाठी वेळ दिला, तर त्याच्यामुळे व्हिडिओच नाही करता आले. तर मी परत गावाहून आले आणि गावाहून आल्याच्यानंतर घर एवढं खराब झालेलं होतं, तर मी थोडंसं घर आवरलं. घर आवरलं म्हणजे मी सगळ्या रूम आवरल्या आणि किचनमध्येही थोडासा बदल केलेला आहे. तर मी तुम्हाला त्याचा थोडासा टूर देणार किचनचा. पण थोडेसे मी काही ऑनलाईन प्रोडक्ट्स बोलवलेले, तर ते यायचे बाकी आहे. ते आल्याच्यानंतर मी तुम्हाला नक्की माझ्या किचनचा टूर देणार आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं सकाळी सकाळी माझे सगळे कामं आवरून झालेले आहे, कारण सध्या सुट्ट्या चालू आहे, तरी पण मी सकाळी 5:30 वाजताच उठलेली आहे. तर कारण सकाळी सकाळी उठलं तर कामं लवकर केले तर छान वाटतं. तर इथं जवळपास हा 9 वाजायचाच टाईम होता, म्हणजे आता 9 वाजलेले होते. तर इथं माझे सकाळचे सगळे कामं आवरून झाले आणि कामं आवरल्याच्या नंतर मी देवपूजा करून घेतली, कारण बऱ्याच दिवसापासून देवपूजासुद्धा केलेली नव्हती. तर मी 2-3 दिवसापूर्वीच देवाचं जे मंदिर आहे ना, तर ते आवरलं, थोडासा त्याच्यामध्ये बदल केला. तर मी ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार, कारण सगळ्याच या व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होणार आणि तुम्ही पाहण्यासाठी बोर होणार. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. पूजा झाली, पूजा झाल्याच्यानंतर मी इथं स्वयंपाक करण्यासाठी लागलेली होती. तर आज मी स्वयंपाकामध्ये अशी साधी सिंपल दोडक्याची भाजी बनवणार होते, म्हणजे जो शिराचा दोडका असतो ना, तर त्या दोडक्याची. तर इथं मी चांगले 2 मूठ शेंगदाणे घेतलेले होते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडेसे तीळसुद्धा ॲड केले. जेवणामध्ये तिळाचा वापर करणं खूप आवश्यक आहे. तर इथं मी ना थोडासा दोडका तेलामध्ये कलसून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकलं आणि तेलामध्ये दोडका आहे ना थोडासा असा कलसून घेतला. कलसून घेतल्यामुळं काय होतं, त्याच्यातला जो कच्चटपणा आहे दोडक्यातला थोडासा तो खायला कचरकचर लागतो. तर तो असा कलसून घेतला तर त्याचा जो कचरकचरपणा आहे तो कमी होतो आणि चवीला पण एकदम छान होतो. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं. मीठ ॲड केल्यामुळे काय होतं, तो जी कढई असते ना, तर त्या कढईला ती चिकटत नाही. तर इथं माझा दोडका कलसून झालेला आहे आणि जे शेंगदाणे आणि तीळ होते ना, ते सुद्धा मी मिक्सरला ग्राइंड करून घेतले.
आणि परत त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं. तुम्हाला मी ह्यावेळेस व्हॉइस ओव्हर देते कारण एवढे गरम होत होतं मला, तर मी फॅन लावलेला होता आणि त्या फॅनमुळं काय होतं व्हिडिओमध्ये आवाज चांगला येत नाही, तर त्याच्यामुळं म्हटलं चला आपण व्हॉइस ओव्हरच देऊया. तर इथं मी तेलामध्ये जिरं, मोहरी आणि लसणाचे ज्या पाकळ्या होत्या ना बारीक तुकडे करून घेतलेल्या त्या ॲड केल्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी एक टमाटर ॲड केलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, ते चांगलं गाळ होऊ दिलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकले. त्याच्यामध्ये मी हळद टाकली, धनिया पावडर टाकली, घरी बनवलेला लाल मसाला, घरी बनवलेलं लाल तिखट आणि हे भरणीमध्ये दिसतंय तुम्हाला, तर हे तिखटसुद्धा मला माझ्या आईनंच दिलेलं आहे, जी तिखट म्हणजे मिरची पावडर, तर मी ऐकूनच आणत असते. तर आईनं ह्यावेळेस लाल मिरची पावडर आहे ना तर्रीचं, तर ते सुद्धा घरीच बनवलं, तर ते सुद्धा मी ऐकूनच आणलेलं आहे. त्याच्यानंतर मी जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तर तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. जर तुम्हाला जास्त बनवायची असली तर जास्त पाणी ॲड करायचं. तर मला इथं थोडीशीच भाजी बनवायची होती, तर इथं मी थोडंसं पाणी ॲड केलं. चला मी आता भाजी शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. इतकी छान आणि टेस्टी लागते ही भाजी, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला मी आता भाजी शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं एकदम छान आणि मस्तपैकी अशी तर्रीदार भाजी इथं तयार झालेली आहे आणि ही भाजी खायला इतकी टेस्टी लागते, कारण याच्यासोबत आता भाकर पाहिजे होती, पण माझ्याकडे भाकरीचं पीठ नसल्यामुळे मी आता पोळ्याच टाकणार. चला मी आता पोळ्या टाकते आणि पोळ्या टाकल्याच्या नंतर परत बोलते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
इथं माझ्या पोळ्या करून झाल्या आणि पोळ्या करून झाल्याच्यानंतर तांदूळ कुंद्र्याची भाजी असते ना, तर ती बनवायची होती थोडीशी. तर त्याच तव्यावरती मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये खूप सारं जिरं टाकलं, त्याच्यानंतर खूप साऱ्या लसणाच्या पाकळ्या आणि लाल मिरचीचे तुकडे ते ॲड केले. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी ही तांदूळ कुंद्र्याची भाजी बनवणार आहे, मला खूप आवडते. तर इथं मी ही तांदूळ कुंद्र्याची भाजी ना तर ती त्याच्यामध्ये ॲड केली, कारण ही भाजी 5 मिनटातच बनवल्या जाते, हिला जास्त काही वेळ लागत नाही, पण खायला एकदम टेस्टी लागते. तर मी असं हे खालीवर परतून घेतलं. आता जरी खूप सारी दिसत असली तर ती शिजल्यानंतर थोडीशीच होणार. तर मी चांगले खालीवर परतून घेत होते. थोडं मी उशिरा मीठ ॲड करणार, कारण लवकर मीठ ॲड केलं तर एखाद्या वेळेस जास्त होऊ शकतं. तर चांगली भाजी गाळ झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि परत चांगलं खालीवर परतून घेतलं. एकदम टेस्टी आणि इतकी छान लागते ही भाजी, मला खूप आवडते. तर चला इथे ही सुद्धा भाजी बनवून झालेली आहे. तर चला आता आम्ही जेवणं करतो आणि जेवणं झाल्याच्यानंतर परत जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर मी सगळं आवरून घेतलं, भांडेसुद्धा घासून घेतले आणि आता बरोबर 2 वाजलेले. तर मी meeshoहून ना तर भरण्या बुक केलेल्या होत्या, तर ते पार्सल आलेले याच्यामध्ये. तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी ते शेअर करते. तर चला मी आता हे कट करून घेते.
तर खूप दिवसापासून आहे ना मला ह्या भरण्या बुक करायच्या होत्या, पण त्या करायच्याच राहून गेल्या. तर मी गावाला गेली ना त्याच्या अगोदरच मी त्या बुक केलेल्या होत्या, पण नंतर मी गावाला गेले तर मी परत कॅन्सल केल्या आणि गावाहून आल्याच्यानंतर परत बुक केल्या. तर इतक्या छान भरण्या आलेल्या आहे. थोडासा मी किचनमध्ये बदल केलेला आहे. तर म्हटलं जे प्लॅस्टिक आहे ना भरण्यांचं, तर ते एकदम जाडसर आलेले आहे. म्हणजे जर कोणाला बुक करायचे असल्या तर तुम्ही म्हणजे बुक करू शकता. एकदम छान क्वालिटी आलेली आहे.
हे बघा, ह्या साईजच्या मी अशा ह्या भरण्या बुक केलेल्या होत्या 6, तर त्या आलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते मी. तर चला मी आता या सगळ्या काढून घेते.
आता
ते पण खोलायचं,
बघायला तरी का
त्याच्यात दाखव, त्याच्यात दाखव. तर इथं देवांशी ना 2 पार्सल बुक केलेले होते, म्हणजे 2-3 केलेले मी, तर आज 2 आलेले. तर याच्यामध्ये बहुतेक मला आठवत नाही याच्यामध्ये मी काय बुक केलं होतं, मी तुम्हाला खोलून दाखवते ते.
मी खोलून दाखवतो.
तर हे बघा, इतक्या सुंदर आणि छान भरणे आलेले दिसत असेल. आणि वर 1 किलोची भरणी ही. आणि त्याचे हे जे झाकण आहे ना, तर हे पण एकदम छान आलेले आहे, म्हणजे टिकाऊ आहे चांगलं. हे जे प्लॅस्टिक ना एकदम मजबूत आहे. तर थांब देऊ.
हॅलो.
तर चला मी तुम्हाला हे सुद्धा खोलून दाखवते.
डंबला
नमन खोलू.
थोडं थोडं बघते तुम्ही दाखवू का?
तर इथं मी ना हे स्वामी समर्थांसाठी आसन बोलवलेलं होतं, तर इतकं छान आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, एकदम छान आलेलं आहे. आणि मला ज्या साईजचं पाहिजे होते बरोबर त्याच साईजचं आलेलं आहे. मला जास्त मोठंही नव्हतं पाहिजे आणि एकदम छोटंही नव्हतं पाहिजे. तर इथं मी स्वामी समर्थांची जी मूर्ती माझ्याकडं, तर त्या मूर्तीसाठी मी हे आसन बोलवलं. तर इतकं छान आणि व्यवस्थित आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, एकदम छान आसन आलेलं आहे. तर चला मी आता हे भरणे ना व्यवस्थित धुवून घेते आणि बाहेर ऊन पडलेलं आहे ना, तर उन्हामध्ये वाळत ठेवून देते. तर चला मी आता हे करून घेते आणि करून घेतल्याच्या नंतर परत तुमच्यासोबत बोलते. तर चला,
माझ्या किचनमध्ये ना ज्या अगोदर ठेवलेल्या भरण्या होत्या तर त्या खूप खराब झाल्या होत्या. तर त्या मला बऱ्याच दिवसापासून बदलायच्या होत्या, तर त्या काही बदलणं झाल्याच नाही. तर मला खूप आवडल्या भरण्या. तर याच्यामध्ये ना तर छोटी पण साईज आहे, म्हणजे अर्धा किलोची. तर मी ज्या ह्या बोलवल्या तर ह्या 1 किलोच्या बोलवल्या. तर याच्यामध्ये छोट्या साईजच्या म्हणजे अर्धा किलोच्या तर त्या पण इतक्या छान भरण्या आहे, सेम ह्या साईजच्या. तर मी पॉसिबल झाल्या तर त्या पण बोलून घेणार, म्हणजे बरोबर मग 1 किलो आणि अर्धा किलोच्या अशा भरण्या होणार. आणि अर्धा किलोच्या भरणीमध्ये कसं मग थोडंसं आपल्या कमी जर आपण किराणामध्ये सामान आणलं तर ते त्याच्यामध्ये व्यवस्थित भरल्या जातं. तर मी त्या पण पुढच्या वेळेस बोलून घेणार, तर ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. जर चांगलं आलं नसतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं की तुम्ही काही ऑर्डर करू नका, पण तुम्हाला जर ऑर्डर करायच्या असल्या तर तुम्ही नक्की करा, कारण एवढ्या छान भरण्या आलेल्या आहे आणि किंमत काही खूप जास्त नाही, बस त्या 300 रुपयाच्याच भरण्या आहे 6. तर चला मी आता हे पटकन धुवून घेते. बाहेर ऊन पडलेलं आहे, आमच्याकडं काही अजून पाऊस पाहिजे तसा झालेला नाही, तर बाहेर ऊन असल्यामुळं मी पटकन त्या उन्हात ठेवून देणार. तर चला मी आता हे धुवून घेते स्वच्छ आणि त्या उन्हात ठेवून देते. तर हे बघा इथं बाहेर तुम्हाला दिसत असेल तर कडक ऊन पडलेलं आहे. तर चला मी आता हे उन्हामध्ये सुकू देते आणि परत मग संध्याकाळी तुमच्यासोबत बोलते. तर इथं संध्याकाळचे 6 वाजलेले होते. तर मी बाहेर थोडंसं आभाळ आलेलं होतं, तर मग मी घरात भरण्या घेऊन आले, तर त्या पुसून घेतल्या. त्याच्यामध्ये काही पाण्याचा थेंबही नव्हता, पण मग मी तरी पण एक हात त्याला मारून घेतला. तर चला मी आता ह्या व्यवस्थित याच्यामध्ये सामान भरून ठेवते, कारण किराणासुद्धा आणून ठेवलेला होता, पण किराणा मी काही भरला नव्हता, कारण मी पूर्ण किचन आवरून घेतलं, किचनमधले डबे घासून घेतले. तर मग मी ते काही किराणा भरलेला नव्हता, तर म्हटलं चला आता आपण याच्यामध्ये हातोहात किराणासुद्धा भरून घेऊया. तर चला ताईंनो मी आता इथे किराणा भरून घेते. तर चला आजचा व्हिडिओ आहे ना मी इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि बऱ्याच ताईंनी व्हिडिओची वाट पाहत असतील तर त्यांना मी मनापासून सॉरी, कारण मला व्हिडिओ बनवताच आला नाही, कारण मी थोडासा स्वतःसाठी वेळ दिला, थोडासा एन्जॉय पण केला. तर चला I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.